नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
अपघात, अपघात, अपघात. कोंडाईबारी घाट बनला अपघाताचा मुख्य केंद्रबिंदू. आता ठोस उपाययोजनेची अत्यंत गरज. दुपारी 11 वाजता अक्कलपाडा, जिल्हा धुळे येथील 22 जण आपल्या परिवारासह व्यारा, गुजरात येथे भारत सरकार कुटुंब परिवार संमेलन या कार्यक्रमासाठी टेम्पो क्रमांक MH 18 AA 3572 घेऊन जात असताना कोंडाईबारी घाटाच्या खाली खाम चौदर गावासमोर मागून भरधाव वेगात घाट उतरून येणारा कंटेनर क्रमांक TS 12 UC 0604 याने टेम्पोला मागून धडक दिल्याने त्यातील 22 पैकी 12 प्रवासी जखमी झाले होते. जखमींना महामार्ग वाहतूक पोलिसांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले. त्यावर उपचार करून मार्गस्थ करण्यात आले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे अपूर्ण काम, त्यात पावसाळ्यात रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डेमुळे अपघाताचे दररोज वाढ होत आहे. तरी पण संबंधित विभागाकडून ठोस उपाययोजना होत नाही म्हणून नागरिक हैराण झाले आहेत. संजय वाणी, Navapur live news, Navapur.
कुठे चालले होते तुम्ही?
कटासवा.
काय घ्यायला?
संमेलन.
संमेलनाला. तर काय झालं तुमच्या गाडीला?
मागणी ठोकून दिलं.
थोडं जोरात.
मागणी ठोकून दिलं.
कोणी ठोकलं?
ट्रकवाल्याने.
ट्रकवाल्याने. तर कसं काय झालं अचानक असं?
आता ते काय सांगता येईल कसं काय झालं मागे.
किती लोक होते गाडीत?
आम्ही 20-22 जण.
20. किती लोकांना लागलं आहे?
लागलं बटा असलं लागलं थोडं थोडं, दोन चार जणांना जास्त.
किरकोळ लागलंय.
हां.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.